युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, दिग्रस. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. जनसंघर्ष अर्बन निधीच्या दोन संचालकाच्या जामीन अर्जावर 12 मार्चला सुनावणी, तर आलमगीर खान यांच्या जामीन अर्जावर सुद्धा 12लाच सुनावणी. देवानंद मोरे व जयश्री मोरे तसेच आलमगीर खान यांच्या जामीन अर्जावर आज दिनांक 6 मार्च रोजी दारव्हा सत्र न्यायालयामध्ये सुनावणी होती. परंतु सहाय्यक अभियोक्ता यांनी याबाबत वेळ मागितल्याने देवानंद मोरे व जयश्री देवानंद मोरे यांच्या जामीन अर्जावर 12 मार्चला सुनावणी होणार आहे. दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट ताज अली मलनास हे मोरे यांच्या जामीन अर्जावर युक्तिवाद करतील. जनसंघर्ष अर्बन निधीच्या संचालका व्यतिरिक्त आठवा आरोपी आलमगीर खान याच्या जामीन अर्जावर सुद्धा आज सुनावणी होती. या प्रकरणामध्ये सुद्धा 12 मार्च तारीख देण्यात आली. दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट साजिद वर्षानी हे आलमगीर खान यांच्या जामीन अर्जावर युक्तिवाद करणार आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.